पौष अमावस्या मौनी अमावस्या कधी आहे? मौनी अमावस्येला करा धनप्राप्तीसाठी व सुख शांतीसाठी काही उपाय. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यावेळेस पौष अमावस्येला दुर्बल संयोग जुळून येत आहे. या पौष अमावस्येला मौनी अमावस्या देखील म्हणतात. त्यामुळे या अमावस्येला काही उपाय केल्याने चुंबकासारखा पैसा खेचला जाईल व तुमच्या आयुष्यात सदैव महालक्ष्मी व कुबेर महाराजांचा आशीर्वाद राहील. या मौनी अमावस्येला खूप छान योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे महाकुंभ मेळा आणि अमावस्या. मौनी अमावस्येच्या दिवशी महाकुंभ मेळ्यात शाही स्नान होणार आहे. त्यामुळे हा दिवस अजून खूप शुभ आणि पवित्र झालेला आहे. त्याआधी यावर्षी मौनी अमावस्या कधी येत आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे व काही प्रभावी उपाय जाणून घेऊया. मौनी अमावस्या 28 जानेवारी रोजी रात्री 7:36 चालू होणार आहे आणि 29 जानेवारी रोजी सायंकाळी 6:05 संपणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर माता लक्ष्मी व कुबेर महाराजांचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद हवा असेल तर मला कमेंटमध्ये जय श्री महालक्ष्मी व कुबेर महाराज नक्की लिहा. मित्रांनो, पौष अमावस्येचे खूप खास महत्त्व आहे. या महिन्यात सूर्य धनु राशीमध्ये येत असतो, त्यामुळे याला खूप शुभ मानले जाते. या दिवशी पितरांचे पूजन, दान धर्म करणे किंवा देवी देवतांची पूजा करणे याला खूप महत्त्व आहे. असं केल्याने तुम्हाला 7 जन्माचे पुण्य प्राप्त होते. देवांसाठी जसं अधिक मास शुभ असतो तसंच पितरांसाठी अमावस्या खास असते. यावर्षी मौनी अमावस्येला सिद्धी योग बनलेला आहे. हा योग सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते सायंकाळपर्यंत आहे. या दिवशी 5 योग तयार होणार आहेत आणि हे पाचही योग पूजेसाठी खूप फलदायी ठरणार आहेत. म्हणून तुम्ही दिवसभरातून कधीही पूजा करू शकता. मौनी अमावस्येला गंगा स्नान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी गंगेत अंघोळ केल्याने सगळ्या पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. वास्तुशास्त्रात मौनी अमावस्येला मौन व्रत पाळायला देखील खूप महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की मौन व्रत पाळल्याने सखोल ज्ञान मिळतं आणि यशाची प्राप्ती होते. या व्यतिरिक्त जे व्यक्ती मानसिक आरोग्याच्या समस्या, भीती किंवा चिंताग्रस्त आहेत अशा व्यक्तींना या दिवशी पवित्र स्नान करायला सांगितलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच दान धर्म करण्याला देखील खूप महत्त्व आहे. असं केल्याने कळत न कळत केलेल्या चुका आणि पाप नष्ट होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी धनप्राप्तीसाठी प्रभावी ठरणारे काही उपाय. 1. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते, म्हणून या दिवशी उत्तर दिशेला कुबेराचा फोटो ठेवून त्याची पूजा करावी व पूजा करताना ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपये धन मे देही दापय स्वाहा या मंत्राचा 108 वेळेस जप करावा. यामुळे धन येण्याचे मार्ग मोकळे होतात. 2. पौष अमावस्येच्या दिवशी एक कणकेचा दिवा करून तो आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावावा. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, त्यामुळे असं केल्याने पितर खुश होतील आणि पितरांच्या कृपेने घरात सुख, शांती, समृद्धी मिळेल. पितरांचा कायम आशीर्वाद राहील. 3. एक चांदीचा किंवा तांब्याचा कलश घ्यावा, त्यात 7 कवड्या टाकाव्यात व त्याचे हळदी कुंकूने पूजा करून ते मौनी अमावस्येच्या रात्री महालक्ष्मीला अर्पण करावे. हा उपाय सुद्धा खूप धनप्राप्तीसाठी खूप उत्तम आहे.
4. या दिवशी श्रीयंत्राची व कुबेर यंत्राची पूजा करणे देखील खूप महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र व कुबेर यंत्र घ्यायचं, त्याला हळदी कुंकूने पूजा करून एक लाल रंगाचे फुल अर्पण करावे. 108 वेळेस कुबेर मंत्र व श्री महालक्ष्मी मंत्र म्हणावा. यातील कोणताही एक उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.